बोला की साहेब, काय?
काय म्हणतोय, काल बँकेची माणसं घेऊन आलो नव्हतो नोटीस द्यायला घरला, तुम्ही नव्हता घरात.
कसली नोटीस?
अहो जामीन आहे तुम्ही, तुमचा दोस्त साठ हजार रुपये थकीत आहे.
थकीत आहे? कशावर काढलाय? रानावर नव?
एक एकर रानाव काढला नाही वे, साठ हजार रुपये भरलाय कुठं वर्ष झालं.
भरतोय की दादा.
कवा भरणार? लईत लई बँकेतनं आम्हाला सांगितलंय एक महिना गप बसायचं नाही, सरळ आपलं निलावात काढायचं आणि रिकामं व्हायचं खरेदीच.
दादा, किती एकरावर त्याने साठ हजार काढलाय हो?
एक एकरावर हो.
मग मला सांगा, एक एकर जमिनीची व्हॅल्युएशन काय होत्या हो?
आता बघायला गेलं तर एक एकरा साठ सत्तर लाख रुपये सहज.
साठ सत्तर लाख होत्या. तुम्ही सांगा, साठ सत्तर लाखच्या जमिनीसाठी तुमचं साठ सत्तर हजार रुपये बुडवल का तो?
अहो बुडवणार नाही बरोबर आहे की, पण भरणा पण झालाय ना, म्हणून म्हणालो निलावात काढणार आहे.
निलावात काढणार आहे? ए, पहिला जामीनदार मी आहे, मला अधिकार असतोय खरेदी करण्याचा. किती आहे हो? साठ सत्तर हजार. काय कर, साठ सत्तर हजार आहे नव, च्या पाण्यासकट रक्कम लाव, खरेदी मी करतो. तुमचं कसं झालंय माहित आहे काय? मिळालं पद आणि पोटाला झाल्या गद.